ढालगावच्या अमन तांबोळीची सायकलिंग स्पर्धेत राष्ट्रीय पातळीवर झेप, राहुल भैया गावडे यांच्या हस्ते सत्कार. कवठे महांकाळ तालुक्यातील ढालगाव येथील सायकलपटू अमन राज अहमद तांबोळी याने सायकलिंग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी निवड मिळवली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नुकत्याच बारामती येथे पार पडलेल्या सायकलिंग स्पर्धेत अमन तांबोळी याने पुणे ते बारामती स्टेट लेव्हल स्पर्धेत पहिला क्रमांक तर पुणे ते बारामती नॅशनल लेव्हल स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवला असून आता अमन तांबोळी यांची खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेमसाठी निवड झाली आहे. गेल्या सात वर्षांपासून सायकलिंग स्पर्धेतील त्याची मेहनत आणि सातत्याने घेतलेला सराव याचे फलित म्हणून त्याची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याच्या या यशाबद्दल गौरव करण्यासाठी व भविष्यात सायकलिंग क्षेत्रात आपल्या नावाचा ठसा उमटवण्यासाठी आज कवठे महांकाळ येथे कवठे महांकाळ तालुक्याचे युवा नेते राहुल भैया गावडे यांच्या हस्ते अमन तांबोळी यांचा सत्कार घेण्यात आला. यावेळी बोलताना राहुल भैया गावडे म्हणाले की अमन तांबोळी याची ही कामगिरी इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. मेहनत, चिकाटी आणि निर्धार यामुळे कोणतीही उंची गाठता येते हे अमनने सिद्ध केले आहे. ढालगाव सारख्या अगदी ग्रामीण भागात जन्माला येऊन सायकलिंग क्षेत्रात अगदी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड होणे हे तालुक्यासाठी एक कौतुकास्पद बाब आहे. अमनसारखे तालुक्यामध्ये अनेक खेळाडू आहेत, परंतु त्यांना योग्य दिशा व मार्गदर्शन भेटत नाही. क्रीडा विभागाकडून तसेच स्थानिक शासकीय प्रशासकीय यंत्रणा व लोकप्रतिनिधी यांच्याकडून खेळाडूंकडे दुर्लक्ष होत आहे. मतदारसंघातील आमदाराकडून अशा खेळाडूंना कोणतीही मदत किंवा प्रोत्साहन मिळत नाही, त्यामुळे त्यांची आमदारकी या खेळाडूंच्या उपयोगाला कधी येईल असा संतप्त सवाल राहुल भैया गावडे यांनी केला आहे. यावेळी कवठे महांकाळ नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, ढालगावचे नवाभाऊ मलमे, आदेश भाऊ साबळे, हबीब फकीर, अमनचे वडील आयुब तांबोळी, विश्वजीवन संघटित कामगार संघटनेचे संस्थापक तुषार कांबळे, हॉटेल त्रिविकाचे मालक अक्षय चव्हाण उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
आज कवठेमहांकाळ शहरामध्ये ढालगावसारख्या ग्रामीण भागातून अमन तांबोळी हे नॅशनल खेळून आत्ता झालेल्या अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे ते बारामतीच्या सायकलिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल आज कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीनं आम्ही सत्कार घेतलेला आहे. खरं तर आज अमनची परिस्थिती बघता अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्याच्या वडिलांनी त्याला सायकलिंगसाठी परिस्थिती एकदम खडतर असताना सुद्धा त्याला प्रोत्साहन दिलं आणि त्या प्रोत्साहनामुळं अमनसारखा मुलगा आज आपला नॅशनल खेळतोय. त्या ग्रामीण भागात खरोखर म्हणजे त्याला कौतुकाची थाप द्यावी तेवढी कमी आहे. आज कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये बघायला गेलं तर क्रीडासाठी आपण कुठेतरी कमी पडतोय याची खंत आम्हा सर्वांनाच वाटली पाहिजे. आज लोकप्रतिनिधी म्हणून आपण काहीतरी असं कामं केली पाहिजेत किंवा विद्यार्थ्यांना असं प्रोत्साहित केलं पाहिजे की जास्तीत जास्त खेळाडू आपल्या तालुक्यामधून तयार झाले पाहिजेत. त्यासाठी क्रीडांगणे किंवा विविध काही असतील ते स्पोर्ट्स हे तयार झाले पाहिजेत, त्या खेळाडूंसाठी मार्गदर्शन तयार झालं पाहिजे.
त्यासाठी आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाही, ही शोकांतिका आहे. ते भविष्यात काहीतरी आपण सर्वांनी मिळून बदल केला पाहिजे, त्या दृष्टीनं आपण काम करूया. व आज अमन खेलो इंडिया ह्या स्पर्धेत त्याला क्वालिफाय झाला आहे, त्यासाठी सुद्धा आमच्या कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीनं त्याला आम्ही शुभेच्छा देतोय. व त्याने सुद्धा ह्या ग्रामीण भागात सुद्धा आपण काहीतरी वेगळा गेम खेळून, आपण नॅशनल खेळून आपण आपला ग्रामीण भागातलं नाव आपण देश पातळीवर चमकवू शकतो, हे त्यांना बाकीच्या मुलांना सुद्धा त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशी त्यांना मी विनंती करतो किंवा त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे बाकीच्या मुलांना सुद्धा, असं मी त्यांना आवाहन करतो. थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.